मी आज पहिल्यांदाच अखिल भारतीय कोळी समाज या संघटनेच्या मीटिंगला उपस्थित आहे. आदरणीय कांतीभाई मातोश्री तसेच महर्षी वाल्मिकी ऋषी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करून आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष परेशभाई तसेच माझे बंधू समान सिद्धार्थभाई कोळी ज्यांच्यामुळे हा योग घडून आला, तसेच बाकीचे आपलं सर्व माझे सहकारी. बाकी जास्त वेळ घेत नाही, उशीर झालेला आहे. बरेचसे आपल्या मिटिंग आता याच्यानंतर होणारच आहे आणि आता जी आपल्याला मरगळ आलेली आहे ती मरगळ आपली कशी जाईल या हिशोबाने आपल्याला काम करायचं आहे. संघटना फक्त आपल्याला व्हॉट्सअपवर चालवायची नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्यामुळं आपलं काम असतं की बोलायचं तसंच चालायचं, नाहीतर करायचं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट. मी आता येताना अगोदर परमिशन घेतो अध्यक्षांची, नवीन परिचय आहे तसं बोलणं असतं. सिद्धार्थभाई आम्ही दोघं मिळूनच काम करतो. दिल्ली असेल किंवा महाराष्ट्रात असेल आम्ही एकत्र गेलोय आणि ह्या संघटनेकडे नव्हतो तरी पण ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिल्लीला काम केलंय. आपल्या लेटरहेडवर हेच लेटरहेड मी वापरलंय आणि दिल्लीला आम्ही 2 वेळा जाऊन आलोय. डॉक्टर खानापुरे सर हे माझे गुरुवर्य आहेत, ते पण स्वतः उपस्थित राहणार होते आणि त्यांच्या परमिशनच मी इथं उपस्थित राहिलेलो आहे. त्यांच्या अभ्यासातून जे काही माझ्याकडे तोडकं मोडकं ज्ञान आलेलं आहे आणि जे काय आपल्याकडे इव्हिडन्स आहे, प्रूफ आहे, कसं आहे, आपण फक्त हवेत गोळ्या मारायच्या नाही, लक्षात ठेवा. कोणतंही काम करताना त्याला पाया मजबूत असला पाहिजे आणि तुमच्याकडे प्रूफ असले पाहिजे. असं कोणी पण येईल, काय पण बोलेल, हे बोलत ते बोलत ते बोलत चालत नाही. तुम्ही एखाद्या SDO समोर किंवा जिल्हाधिकारी समोर उभा राहिलात तर तुमच्याकडे प्रूफ पाहिजे आणि तिथे त्यांना दाखवता आलं पाहिजे आपल्याला. हे बाप दाखव नाहीतर श्राद्ध, हे अशी गोष्ट असते. त्यामुळे आपण फक्त हवेत न गोळ्या मारता आपल्याला कुठलंही काम करताना जातीच्या दाखल्याचं सुद्धा बऱ्याच बांधवांनी आपल्याला व्यथा सांगितले. आतापर्यंत आपले सगळेच बांधव स्वतः SDO दिसले असते, कलेक्टर दिसले असते किंवा आणखी IAS IPS अधिकारी झाले असते, परंतु महाराष्ट्रातील ज्या आपल्याच बंधू लोकांच्या TSP मध्ये राहतात त्यांनी जो कोडा घालून ठेवलेला आहे 25 आमदार आणि 4 खासदारांनी, त्यामुळे आजपर्यंत आपल्याला सर्टिफिकेट भेटत नाही. लक्षात ठेवा. कसं असतं, आपण बाहेरच्याशी लढू, पण ज्यावेळेस आपल्या घरातून विरोध होतो त्यावेळेस तुम्ही जिंकू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला घरातले विरोध अगोदर तोडावं लागतील, मोडावं लागतील आणि त्याच्यानंतर सगळी संघटना उभा करावं लागेल तुम्हाला. त्यामुळे पहिल्या अगोदर आपल्या लोकांचे समोरचे शत्रू मोजू नका, तुमच्या घरातले गद्दार मोजा, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातले गद्दार मोजाल आणि त्यांना बरोबर बाहेर काढाल, त्यावेळेस तुमचा प्रश्न थोडाही शिल्लक राहणार नाही. आता विषय राहिला, मध्ये अगोदरचा एक विषय होता सोनकोळी, मच्छीमार कोळी, कारवा, खारवी, टोकरे कोळी, डोर कोळी, मल्हार कोळी, हा विषय वेगवेगळे होते. परंतु आता 28 नंबरला कोळी असल्यामुळे आणि डोर कोमा कोळी असल्यामुळे हा विषय कुठेही राहिलेला नाही. जो माधुरी मांडवीचा विषय होता की त्याच्यामुळं दोन भाग केले किंवा SBC हा कोस्टल एरिया आणि उरलेला OTSP मधला अगर TSP मधला ST मध्ये, हा प्रकार आता सोडून द्या. कारण तुम्हाला डोर कोमा कोळी कोमा डोर असेल तर उर्वरित TSP असेल किंवा OTSP असेल किंवा रायगड, रत्नागिरी, ठाणे, जे काय सगळं आपला पूर्ण महाराष्ट्र असेल, त्या महाराष्ट्रातील सर्व कोळी आदिवासी लक्षात ठेवा, आदिवासी. त्यामुळे हे सिद्ध करायला आपल्याकडे सगळे एव्हिडन्स आणि सगळे प्रूफ आहेत. आपण त्या माध्यमातून खानापुरे सरांच्या माध्यमातून IPL दाखल करतोय सर. माझी तर अशी तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे की जर आपल्या अखिल भारतीय संघटनेला झेप घ्यायची असेल, आणखी पुढे जायचं असेल आणि जर महाराष्ट्रातील कोळ्याच्या गळ्यातील ताईत व्हायचं असेल तर तुम्ही कॉलेज मला सपोर्ट करा. मग आर्थिक असेल, जोपर्यंत मी स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व आहे आणि मग तुम्हाला आपण दाखवून देऊ आणि या सर्व महाराष्ट्रातील कोळ्यांना दाखवून देऊ किंवा TSP असतील किंवा OTSP असतील की आम्ही सगळे एकच आहोत आणि कोळी म्हणजे आदिवासी कोळी आहे. मग तो मच्छीमार असू द्या, नाहीतर सोनकोळी असू द्या, नाहीतर डोरकोळी असू द्या, नाहीतर आणखी मल्हार कोळी असू द्या, एक लक्षात ठेवा. त्यामुळे हे दाखवायचं असेल तर आपण IPL दाखल करायचे, त्याच्यासाठी जो काही खर्च येणार आहे तो आपण सगळ्या जणांनी मिळून उचलू. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, सगळे थोडं थोडं टेपे टेपे तळे साचे. हा काय आपल्या घरी जाणारा पैसा नाही किंवा खानापुरे सर त्यांच्या स्वतःच्या खर्चासाठी वापरणारे पैसे नाही आहेत. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून जो आपण RTIच्या माध्यमातून आता 4 वर्षापासून जो काय आपण डेटा आपल्याकडे तयार केलाय, आता माझ्याकडे रेडी आहे. मला कुणाला दाखवायचं असेल तर मी पण आता इथं विश्लेषण करून दाखवू शकतो. म्हणजे तिथं तोंडी कुठलंही नसणार आहे. तोंडी भाषण देणं आणि स्वतः प्रूफ सिद्ध करणं यात फरक आहे. का तर तो ज्यावेळेस तुम्ही सिद्ध करता त्यावेळेस समोरचा ऑफिसर गप्प बसतो. तोंडी बोलायला गेलं तर म्हणते हा ठीक आहे, दाखव तुझ्याकडे काय काय दाखवणार तुम्ही. त्यामुळे 28 नंबरचा कोळी कॉमा डोर ज्या दिवशी आपण सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध करू त्या दिवशी या महाराष्ट्रातील सर्व कोळ्यांना STचे सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी एका मिनिटात मिळेल, काही वेळ लागणार नाही, एक लक्षात ठेवा. त्यामुळे आज मी या स्टेजवर तुम्हाला सांगू इच्छितो की हा विषय आता आपण मार्गी लावलेला आहे. तर ह्या PI मध्ये दाखल करायचं आहे तर त्यात मी आणि सिद्धार्थ भाऊंनी बोललोय सरांना की हे आपण आपल्या अखिल भारतीय संघटनेकडून दाखल करूया, म्हणजे जेणेकरून हे नाव जसं अखिल भारतीय आहे तसं अख्ख्या भारतात जाईल, महाराष्ट्रासाठी होईल आणि हा विषय पूर्ण महाराष्ट्रातला समूळ नष्ट होऊन जाईल. त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं, तन मन धन यांनी आपल्याला तो सपोर्ट करायचा आहे. त्याचा हिशोब सगळ्यांना मिळेल आणि पैसे पण मिळताना संस्थेच्या अकाउंटवरच जाणार आहे, कोणाच्याही वैयक्तिक खात्यात पैसे जाणार नाही. त्यामुळं फक्त आपण बोललो आणि आता इथून गेलो की त्यांचा प्रॉब्लेम आहे तो तेच फेस करतायत, पण असं नाही झालं पाहिजे. आजपासून आम्ही आता ठरवलं, आम्ही बसलो होतो, बऱ्याच वेळ चर्चा केली की आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात फिरायचं. हे जी एक कोर कमिटी बनवायची, कोर कमिटीच्या माध्यमातून आपण एक 36 जिल्ह्याचं नियोजन करून 36 जिल्ह्यात लोकांना आपल्याकडे न बोलवता आपण लोकांकडे जायचं अगोदर, आणि त्याच्यानंतर एक मेळावा किंवा एक मोठी सभा घ्यायची, एक लाखभर लोक जमा करून, आणि त्या दिवशी आपण सगळ्या पक्षांना दाखवून देऊ की हा आमचा कोळी आहे. मग त्या दिवशी कोणी पैसे वाटू द्या नाहीतर कोणी काय करू द्या, फक्त परेशभाई बाई येतं, परेशभाईच असेल, जसं बापाचं नाव तसं लेकाचं नाव होईल. त्यामुळं काही जरी झालं तरी या वेळेस राहिलेल्या 4 महिन्यात मी आणि परेशभाई दोघं जर विधानसभेत जाणार हे 100% नक्की आहे. त्यामुळं सगळ्यांनी कामाला लागायचंय. आपल्याला हे फक्त तोंडी करायचं नाहीये. मी दक्षिण सोलापूरमधून बाईंना बोललेलो आहे, उभा राहणार आहे आणि परेशभाईंना आपण जिथं सेफ मतदारसंघ आहे तिथून उभा करायचं आहे आणि त्यांना निवडून आणायचं आहे आपल्याला. त्यामुळे जसं ते आमदार होते त्यांनी जसं गाजवलं, तुम्ही मितभाषी आहात, कमी बोलता, पण त्यापेक्षा आपल्याला काम करून दाखवायचं. आता आजपर्यंत आपण थांबलो, वटवृक्ष आहे पण वटवृक्षाचं जे रूपांतर झालेलं आहे ते का असंच झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला ते पुढे कार्य त्यांचं द्यायचं आहे आणि लोकांना दाखवून द्यायचं आहे की मी पण परेशभाईचं रक्त आहे, या सॉरी कांतीभाईचं रक्त आहे. तर परेशभाई, तुम्हाला एक माझी नम्रतेची विनंती राहील, आता तुम्ही थोडं सगळं अंगावर झटकून उठा आणि हे जे पैसे वाटतात नाही त्यांना दाखवून द्या. फक्त पैशावर हे सगळं चालत नाही, त्यासाठी माणुसकी लागते आणि लोकांच्या सुखात दुःखात प्रत्येक वेळेस तिथे हजर राहावं लागतं. त्यामुळे असं मला वाटतं की जळगाववाल्यांना पण माहिती आहे, मी जळगावला येतोय, धुळ्याला येतोय, अख्खा महाराष्ट्रात मी फिरलोय आणि याच्यानंतर पण आता आज इथं आलोय आणि माझ्यावर जबाबदारी दिली आहे, तर मी अध्यक्षाच्या परमिशननं पुढील काही 15-20 दिवसात प्रोग्राम ठरवून आम्ही सगळेच पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून मग मुंबई असेल किंवा पुणे असेल किंवा पंढरपूर असेल या 3 ठिकाणापैकी कुठेतरी एक मोठी सभा घेणार आहोत आणि त्यात तुम्ही सगळे असणार आहे. त्यात काय फक्त एकट्याचा वाटा नसणार आहे. बाकी विषय राहिला, मला आता बरेच ज्यावेळेस मी संघटना सोडली त्यावेळेस मला बऱ्याच लोकांचे फोन आले होते की तुम्ही आमच्याकडे या, पण जिथं मला योग्य वाटलं का तर यांच्याबरोबर मी दिल्लीला काम केलंय, दिल्लीचे पण ऑफिस बघितलंय, हे बाकीचं सगळं माहिती आहे. फक्त काय झालंय, कम्युनिकेशन नाही. बघा तुम्ही, मुस्लिम समाज हा दिवसातून 5 वेळा एकत्र येतो, आपला कोळी समाज वर्षातून 5 वेळा एकत्र येतो भाऊ.
त्यामुळे तुमचं कम्युनिकेशन नाही, तुम्ही एकामेकाला ओळखत नाही. मग मुद्दा माईक का फिरवला? मी म्हणलं पुसटचं तरी नाव किंवा कुठून आलं हे तरी लक्षात यावं आपल्या. मला तुम्ही ओळखलं म्हणजे मी सध्या तुम्हाला ओळखलं पाहिजे. तुम्ही एवढ्या लांबून आलात, कशासाठी आलात, तुमची ओळख झाली पाहिजे, तुम्ही कोण आहेत ते आम्हाला पण कळालं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत आम्ही पोहोचवलं पाहिजे, म्हणून तुमची ओळख करून घेतली, दुसरं काय नाही. दुसरी गोष्ट, आज जी उपस्थिती पाहिजे होती अपेक्षित ती मला कमी वाटली, परंतु आपण जरी काय 25 किंवा 50,000 जरी आपण आता 50,000चं 50 लाख पण करू शकतो, ही काही मोठी गोष्ट नाही. हा आपला एक एक कार्यकर्ता आहे ना, तो 25,000ला भारी आहे. त्यामुळे वेडात वळले वीर मराठे सातांनी इतिहास घडवला तसं आपण 50 सध्या करू शकतो. ती काही लई मोठी गोष्ट नाही. फक्त सर्वांचं मनापासून सहकार्य पाहिजे. तुमचं प्रेम आहे, मान्य आहे, पण फक्त प्रेमावर हे सगळं चालत नाहीये. त्यामुळे स्वतः सगळेजण याच्यात उतरलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या समाजाला भेडसावणारा आधीसारख्या पदाचा विषय आहे, त्याच्यावरती पण आपल्या मनोहर कोळी सरांच्या माध्यमातून काम चालू आहे. आणि जर कोणाला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भात काय प्रॉब्लेम असतील तर त्यांची आपली लिगलची एक कमिटी आहे, सोनवणे सर इथं बसलेले आहेत, आबासाहेब कोळी आलेले नाही, आपले श्याम सर आहेत, ते दोघं तिघ जण त्यातले मास्टर माइंड आहेत. कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही त्यांना घ्या. आणि जिथं कुणाला कोणत्याही प्रकारची गरज लागेल तुम्ही आम्हाला तुमचं बकरं खायला बोलू नका, पण तुमच्या दुःखात बोलवा आम्हाला, तिथं आम्ही आवर्जून येऊ. लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट. तर ते टेक्निकली गोष्टी तुमच्या जर कोणाला काय आडव्या येत असतील कुठे तर तुम्ही सोनवणे सर, आपले आबासाहेब कोळी काही आलेले नाहीत आणि श्याम आहेत, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही ते सगळे प्रश्न तुमचे सोडवू. आपल्याकडे एव्हिडन्स आहे, कुणालाही मागायची गरज नाही. विषय राहिला 1976च्या क्षेत्रीय बंधनाचा. क्षेत्रीय बंधन अगोदर होतं, त्यामुळे तो TSPच्या 5 जिल्ह्यापुरता विषय मर्यादित होता. पण 1976ला तो पण विषय संपलेला आहे आणि कोळी कोमा ढोर ही राष्ट्रपतीच्या सहीनं झालेला आहे. त्यामुळे आपल्याला सर्टिफिकेट दिलंच पाहिजे. ऍक्च्युअली हे सगळं चुकीचं आहे, पण तिथपर्यंत कोणी जात नाही आणि हे बाकीचे आमदार लोक आपल्याला पोचून देत नाही, ते देत नाही. ज्या वेळेस रोटेशन पद्धतीने मतदारसंघ होते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आता सध्या काय होतं, 25 आमदार आहेत पण ते 5 जिल्ह्यामध्येच आहेत. किती पण वर्ष निवडणूक लागली 5 जिल्ह्यात तिथं चेष्टेचे होते. पण ज्या दिवशी आपण हे रोटेशन पद्धतीने करू, आता आपल्याकडनं 2024 ला तर होणार नाही, पण 2029 पर्यंत आपण रोटेशन पद्धतीने कसं होईल याचा पूर्ण अभ्यास आपण करून राष्ट्रपतीला पत्रव्यवहार केलेला आहे आणि आपण ते पण लवकरच करणार आहोत. त्यामुळे रोटेशन पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्रातून आमदार होते त्यावेळेस तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्याचा चान्स मिळेल आणि त्याच जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता हे पूर्ण महाराष्ट्राभर आमदार रोटेशन पद्धत होईल.
बाकी आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आमचे कार्याध्यक्ष जे काही माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे, त्या जबाबदारीला मी योग्य न्याय देतो हे आज मी तुम्हाला वचन देतो. आणि आपली संघटना पूर्ण महाराष्ट्रात कशी वाढेल या दृष्टीनं माझा प्रयत्न आजपासून सुरू असेल. त्यात तुम्ही सगळे मला साथ द्याल ही माझी हात जोडून विनंती आहे. हर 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 हर. Thank you. आभार आहे.